नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
घुग्घुस येथील आमदार किशोरभाऊ जोरगेवार जनसंपर्क कार्यालयात आमदार जोरगेवार यांच्या मार्गदर्शनात व भाजप नेते संजय तिवारी यांच्या नेतृत्वात तथागत गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तथागत गौतम बुद्धचा मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आले. आमदार किशोर जोरगेवारच्या सूचनेनुसार भाजप नेते संजय तिवारी अनुयायांना आपले मनोगतून विचार व्यक्त करण्यात आले की बुद्ध जयंती, पीपल पौर्णिमा आणि वैशाख पौर्णिमा हे देखील ज्ञात आहेत. या प्रसंगी भक्तांना तथागत गौतम बुद्ध यांच्या शिकवणी आठवतात आणि आयुष्यातील त्याच्या आदर्शांचे अनुसरण करण्याचा संकल्प करतात. बुद्ध पौर्णिमा साजरा केला जात आहे. बुद्ध पौर्णिमाचा इतिहास सुमारे 2500 वर्षांचा आहे. तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म लंबिनी येथे झाला होता, 563 इ. स. पू. त्याचे खरे नाव सिद्धार्थ गौतम होते आणि ते शाक्यकुळ राजपुत्र होते. तथापि नंतर त्यांनी जगातील दुःख पाहून राजपद सोडला आणि सत्याच्या शोधात बाहेर गेला. त्याचवेळी बऱ्याच वर्षांच्या तपश्चर्या आणि ध्यानानंतर त्याला बिहारच्या बोधगया येथील एका पिपल झाडाखाली ज्ञान प्राप्त झाले आणि त्याला बुद्ध म्हटले गेले. बुद्ध पौर्णिमाच्या दिवशी त्याचे अनुयायी विहारात दिवे लावतात आणि शास्त्रवचनांचे पठण करतात. हा दिवस स्वतःची संवेदनशीलता, अहिंसा आणि करुणेचा आत्मा जागृत करण्याची संधी आहे. याप्रसंगी भाजप युवा नेते आशिष मासिरकर, माजी सरपंच संतोष नुने, विनोद चौधरी, साजन गोहण, श्याम आगदारी, सुचिता लुटे, स्वप्नील वाढई, नवीन मोरे, उषाताई आगदारी, सुनीता पाटील, ममता मोरे, मयूर कलवल, स्वप्नील वाढई, रमन तायाडा, विशाल दामेर, अनिल कुमार राम, विशाल अडूर, लवलेश निषाद, अजय राय, इर्शाद शेख, नंदकुमार ठेंगणे, मारुती जुमनाके, राकेश केथल, रत्नदीप कोडावार, विक्की सौदारी, सुशीला डकरे, माया मांडवकर, शारदा पोकाला, राजमनी सौदारी, सुनंदा सौदारी आदी उपस्थित होते. पंकज रामटेके, सुवर्ण भारत न्यूज, सहाय्यक जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर.